कर्जमाफी आम्ही करणार, करणार आणि करणार म्हणजे करणार, तुम्ही तुमच्या समोरच करणार. आणखी जे जे काही जेव्हा जेव्हा अतिवृष्टी झाली तेव्हा तेव्हा आम्ही नियम बदलले, अटी शर्ती बदलल्या, एन डी आर एफचे नियम बदलले, दोन हेक्टरचं तीन हेक्टर केलं, सततच्या पावसामुळे होणारं नुकसान पैसे दिले. आम्ही कधी असं हे बघितलं नाही की शेतकऱ्याचं जेवढं मोठं नुकसान तेवढं त्याला मोठी मदत सरकारने, महायुती सरकारने केलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. पण काही लोक बोलत असतात काही मिळालं नाही, काही मिळालं नाही, काही मिळालं नाही. ही आकडेवारी आहे आणि आकडेवारी दिलेली आहे ती आपण तपासून घेऊ शकता. आणि म्हणून याबरोबर काही लोकांनी कर्जमाफीचा विषय पण काढला. कर्जमाफीचा शब्द आम्ही दिलेला आहे महायुतीने आणि जाहीरनाम्यात दिलेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, हा सगळं होतं ना बरोबर. तुम्ही म्हणाले होते लाडकी बहीण योजना पण होणार नाही, झाली ना, झाली की नाही? त्याला अरे इथलेच लोक, इथले लोक कोर्टात गेले होते हे बंद पाडा बनून, हा गेले होते, जाऊ दे आता बोलत नाही मी, गेले होते बंद पाडायला, कोर्टाने त्यांना दिली चपराक लावून आणि पळवलं त्यांना. तर हा आणि गेलेले हरले. म्हणून आम्ही जे बोलतो ते करतो, जे बोलतो कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. कर्जमाफी आम्ही करणार, करणार आणि करणार म्हणजे करणार, तुम्ही तुमच्या समोरच करणार. आणि त्यामुळे चिंता करू नका. सतेज पाटील, सचिन अहिर या सदस्यांनी देखील.